आणि ते जरा बघू. कुठे चालले तू हे घालून? ह्याला दाखव, ह्याचं दाखव स्विमिंग कॉस्ट्युम.
मी चालली स्विमिंगला.
अरे त्याने पण घातलंय स्विमिंगचं कॉस्ट्युम. अरे go. Hello friends, welcome to Mayra'sworld. Friends, आम्ही चाललो आहोत अलिबागमध्ये आणि अलिबागमध्ये खूप मज्जा करणार आहोत. तर चला, येत आहे ना आमच्यासोबत? अलिबागचा प्लॅन आमचा सरप्रायझिंग प्लॅन होता. का माहिती आहे का? कारण माझा म्हणजे मायराच्या मम्माचा आज बड्डे होता आणि आम्ही अचानक सरप्रायझिंग प्लॅन केला आणि म्हटलं चला आपण निघूयात अलिबागमध्ये आणि धमाल करूयात. हा म्हणजे नेहमी आमचे प्लॅन आधी ठरलेले असतात, पण हा पहिलाच प्लॅन असेल जो आम्ही अचानक केला आणि निघालो. <laughs> म्हणजे आमची पूर्ण फॅमिली होती आणि अलिबागमध्ये जायला खूप आवडतं. आम्ही दरवेळेला जातो अलिबागमध्ये. म्हणजे गेले दोन वर्ष आम्ही गेलो नव्हतो अलिबागमध्ये, पण आधी आम्ही डेली म्हणजे दरवर्षी जायचो अलिबागला. पण यावर्षी अचानक असं वाटलं की नाही, अलिबागमध्ये परत एकदा जाऊया आणि मजा करूया. यावेळी मात्र आम्ही दुसऱ्या resort ला थांबलो होतो. आमचं नेहमीचं resort श्री तोरणा असतं, पण यावेळेला आम्ही वेगळ्या resort ला ट्राय केलं आणि तिथेही खूप मजा आली, धमाल आली. तिथे स्विमिंग पूल पण होता आणि beach ही आणि सुंदर सुंदर नारळाची झाडं आणि निसर्ग. आहा हा. तर चला मग अलिबागमध्ये भेटूयात. आम्ही आलो होतो अलिबागमधील नागाव येथे रानवारा कॉटेज इथे आणि हे कॉटेज खूप छान होतं, तुम्हाला मी दाखवते. तर चला, ही आहे आमची पाच नंबरची रूम. आम्हाला सिक्स पीपल्ससाठी ही रूम दिली होती. सिक्स आम्ही अडल्ट होतो आणि आमची मायरा छोटीशी, सो आम्हाला ही अशी मोठी बिग रूम दिली होती. तिथे दोन डबल बेड होते आणि खाली गाद्याही होत्या, म्हणजे एक्स्ट्रा जर असतील पीपल्स तर त्यांच्यासाठी होती सोय. खूप छान होती, ए सी होता आणि बाल्कनी छान होती, मोठी होती आणि प्रशस्त होती. वरून जो व्ह्यू होता ना तो खूप छान होता. टॉयलेट बाथरूम होते व्यवस्थित, मस्त होते. आम्हाला अजिबात त्रास झाला नाही या resort मध्ये. खूप छान व्यवस्था होती, स्वच्छता पण छान होती, मस्त. हे बघा तुम्ही, अलिबागमध्ये हा सुंदर resort आहे आणि यातली खासियत म्हणजे इथलं जेवण आणि निसर्ग. आहा हा, सुंदर, अतिशय सुंदर. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीही जेवण खूप छान होतं. resort छान होता. आम्ही इव्हिनिंगचं पॅकेज घेतलं होतं. आम्ही इथे पोचलो पाच वाजता आणि त्यानंतर सगळ्यात पहिले माझा आवडता चहा. आहा, चहा घेतल्यावर जे फ्रेश वाटतं ना, वाव. आणि ते पण एकदम निसर्गरम्य वातावरणात असं ओपनमध्ये चहा घेणं, वा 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 वा.
चहा झाला का?
आणि
चहा घेतल्यानंतर आम्ही बॅगा टाकल्या आणि नागाव इथल्या बीचवर आलो. आता आम्ही बीचवर आलो खरं, पण आम्ही आलो आणि पाऊस सुरू झाला, त्यामुळे आम्ही पटापट परत रिटर्न घरी गेलो. <laughs> आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण नेक्स्ट डे आपण बीचचा प्लॅन करूया. आम्ही पुन्हा इथे येणार आहोत बीचवर, उद्या येऊया. ठीक आहे, आता चला आपण जाऊया परत रूमवर. पाऊस आलेला आहे. तर आता हा नाईट व्ह्यू आमचा बघा, मस्त असं संध्याकाळ होत आलेली आहे आणि छान असं पाणी, वाव. स्विमिंग मध्ये आम्ही उतरलो नाही, आम्ही नेक्स्ट डेला उतरणार होतो मॉर्निंगला, त्यामुळे आजची संध्याकाळ आम्ही इथेच घालवली. छान आमची मायरा मस्त झुल्यावर <laughs> आजोबांना घेऊन कंटिन्यू ती झुल्यावर होती, तिला मस्त वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. सुट्ट्या अगदी संपायला आल्या आहेत आणि आम्ही गेलेलो आहोत, पण धमाल येते, मजा येते आणि सरप्रायझिंग प्लॅन नेहमीच छान असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे असे प्लॅन करायचे अधेमध्ये <laughs> आणि नवऱ्याला घेऊन जायचं मस्तपैकी आणि मजा करायची, धमाल करायची. मायरा तर खुश होती खूप जास्त. आणि इथे खासियत म्हणजे अलिबागमध्ये नारळाची झाडं, ती बागा आणि तिथलं व्हेज नॉनव्हेज जे काही, आणि स्पेशली तर नॉनव्हेज जेवण, फिश एकदम फ्रेश असतात तिथले. सो आम्ही इथे छान छान मजा केली आणि असे फोटोज काढले. माझे आई आहेत, सासूबाई आहेत, आम्ही सगळे म्हणजे फुल फॅमिली आलो होतो आम्ही. आमचे काही फॅमिली मेंबर्स अजून आहेत, ते आले नव्हते काही कारणास्तव, पण अचानक प्लॅन केल्यामुळे त्यांना येता नाही आलं, पण आम्ही इथे आलो आणि खूप मस्त वाटलं, रिलॅक्स वाटलं, छान आहे. ही बघा इथे ही तुळस आहे सुंदर अशी मस्त. त्यांनी प्लॅन केलं होतं माझा वाढदिवस सेलिब्रेट करायचा, पण मला ॲक्च्युली केक कापायचा नव्हता. मी मला असं नॉर्मल छान असं वातावरणात सगळ्या फॅमिलीने एकत्र येऊन रिलॅक्स करणं हेच खूप महत्त्वाचं होतं. आमची ॲनिव्हर्सरी पण होती, तेही सेलिब्रेशन होतं, पण हे आमचे काही मंडळी ऐकत नव्हते, तर आम्ही छोटे छोटे केक आणले होते आणि मी त्यांना म्हटलं हेच आपण कटिंग करूया आणि छोटंसं सेलिब्रेशन करूया. तर चला बघूयात.
Happy birthday to you. Happy birthday dear Gauri. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, birthday to you. ये.
कटिंग झालेलं आहे आणि आता खरं सांगू का, खूप भूक लागलेली आहे जबरदस्त. आता आम्ही ज्या दिवशी गेलो ती पाच तारीख होती, पाच जून, गुरुवार होता, त्यामुळे आम्ही व्हेज जेवण आज सांगितलं होतं. पण खरं सांगू का, नॉनव्हेजपेक्षा मला व्हेज खूप आवडलं, कारण त्यात होता मोदक. वाव, जो माझ्या खूप आवडीचा होता आणि त्या ताईंनी खास बनवला आमच्यासाठी, त्यामुळे त्यांचे त्यांनाही मी thank you बोलते. खूप सुंदर मोदक आणि भाज्या सुंदर होत्या, जेवण अप्रतिम.
अगदी घरगुती जेवण होतं आणि सुंदर होतं.
संजय भाऊ जाणार आहे.
मला यावेळेला नॉनव्हेजपेक्षा व्हेज जास्त आवडलं, खरं सांगते.
संजय भाऊ म्हणजे दहा तारखेला जाणार आहेत ते.
खूप छान जेवण होतं, टेस्टी होतं.
तुला वाटतं गाणी दे देवाच्या ठिकाणी एवढे.
म्हणजे अलिबागमध्ये येऊन मोस्टली लोकं नॉनव्हेज खातात, पण व्हेज जेवणाची जी टेस्ट होती ना, म्हणजे मी फर्स्ट टाईम अलिबागमध्ये येऊन व्हेज खाल्लं होतं आणि खूप छान होतं, अप्रतिम होतं. आणि त्यानंतर आम्ही थोडासा रिलॅक्स केला.
हो.
ही बघा आमची छोटीशी मायरा आणि हिने काय केलं बघा.
माऊ तुझी ए माऊ दाखवती.
इकडे इकडे बघू दे. अगं काय घातलंय तिने, काय घातलंय ग हे? हे काय घातलंय तिने?
कपडे
स्विमिंग कॉस्ट्यूम. हम्म, कधी जाणार आहे ती?
उद्या.
उद्या जाणार स्विमिंग करायला. चला, आज आता सकाळ झालेली आहे आणि आमची ब्रेकफास्टची वेळ झाली आहे, पण त्याआधी तुम्हाला मी रानवारा कॉटेजचा परिसर दाखवते. खूप सुंदर आहे. मी तुम्हाला काल रूम दाखवल्या, आज मी तुम्हाला रानवारा कॉटेजचा पूर्ण परिसर दाखवते. छान resort आहे, तुम्ही बघा. आणि हा नागावमध्ये आहे, अलिबागमधल्या नागावमध्ये. तर छान अशी ही एंट्री आहे आणि इथे छोटासा असा ब्रिज आहे, खाली विहिरीसारखं असं पॉन्ड आहे, तिथे फिश आहेत. आणि आमची मायरा तिथे फिश बघत होती आजोबांसोबत. ती आजोबांना पकडूनच असते कायम, असं त्यांच्यासोबत ती होती. आणि आता स्विमिंगसाठी आम्ही तयारी करत होतो, स्विमिंगचे कॉस्ट्यूम घालून रेडी होतो. ब्रेकफास्ट आमचा बाकी होता आणि आज ब्रेकफास्टला आम्ही पोहे आणि बुर्जी पाव घेतला होता आणि गरमा गरमागरम चहा. वाव, हे असं छान माडाच्या झाडांमध्ये ना राहायला खूप आवडतं मला. आणि मुंबईच्या त्या दगदगीपासून तर खरंच खूप छान आणि शांतता, रिलॅक्सिंग असतं. वीकेंडला किंवा वीकडेजमध्ये तुम्ही कधी, तुम्हाला जेव्हा सुट्टी असते तेव्हा वर्षातनं एकदा तरी मला असं वाटतं इथे फेरी मारावी प्रत्येकाने.
हो हो हो
खूप छान आहे आणि तुमच्या मुलांनाही खूप आवडेल अशी जागा आहे ही. आमच्या मायराला तर प्रचंड आवडली. आणि तिने, तुम्हाला माहिती आहे का, तिने स्विमिंग कॉस्ट्यूम तिच्या डॉलला पण, म्हणजे जो तिचा माऊ होता त्याला पण घातलेला आहे बघा.
हो हा ठेव. नको आण आण इथे ह्याला.
<laughs>
<laughs> कुठे चालले तू हे घालून? ह्याला दाखव, ह्याचं दाखव स्विमिंग कॉस्ट्युम. <laughs> अरे त्याने पण घातलंय स्विमिंगचं कॉस्ट्युम. अरे यार. <laughs> हा नंतर नंतर पहिले नाश्ता. चला.
नाश्त्यासाठी रेडी आहोत. खूप भूक लागलेली आहे आणि भरपूर नाश्ता करून मस्त स्विमिंगमध्ये उड्या मारणार आहोत, धमाल करणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही दुपारी जाणार आहोत बीचवर. चला तर मग या खायला. चला चला चला. मायरा तर रेडी आहे, मस्त नाश्ता झालेला आहे आणि इथे पण तिने आजोबांनाच पकडलेलं आहे तिच्या <laughs> आणि त्यांच्यासोबत स्विमिंगमध्ये जायचं आहे. तुम्हाला खरं सांगू का, मायरा आहे ना, म्हणजे खूप तिला मजा वाटत होती. कारण दरवेळेला कसं आपण म्हणजे कोणत्याही कुठेही जातो तेव्हा आपण फॅमिली म्हणजे आम्ही तिघंच असतो, मी, माझा माझा नवरा आणि माझी मुलगी मायरा.
दाखव आम्हाला, पोहून दाखव चल. पायवर घे.
पण बेसिकली फॅमिली म्हणजे पूर्ण अख्खी फॅमिली घेऊन जायचं तिथे मजा करायची.
कालची दांडी. दांडीला पकड.
आणि आजोबा होते तिचे, तर तिला खूपच जास्त एक्साइटमेंट होती.
हा, खालच्या दांडीला पकड मायरा तिसे.
आजी आजोबा होते सगळे, सो ती खूप हॅपी होती.
हा हा, बघू दे.
अ, चला आपण बघूया काय काय मजा केली आम्ही ते.
हम्म.
ते बघ, ते बाबा ते ते पोहतात, ते बघ, ते बघ, ते खाली गेले ते बघ. आहे ना.
जा ग जा, तू पण उतर.
हा?
आता माऊ बाबा मी उंच आहे हा, सांभाळून येते.
उतरणार पण एकदम नाही, हळू उतरणार, डायरेक्ट नाही. मी एकदम नाही जाणार.
हा,
हम्म तेच. हा
बाबा उतरले.
ते असं अंदाजाने तिथून उतरायचं ना मग
हा, आधी अशी बसते मग उतरणार.
हा हा नंतर खोल आहे का?
<laughs>
छाती एवढा आहे.
हा, मग इथपर्यंत आहे.
माझ्या छाती एवढा आहे.
मग माऊ माऊ मग मोठ्यामध्ये जाणार नंतर माऊ.
वा, तू पोह ना बाबू. हा, मोठ्यामध्ये पोहायला लागणार तुला, इथे नाही मिळणार.
असं
पप्पा पण उतरला.
मी येणार आहे. मी तुमचं हे काय शूट काढते.
अभी आता काय करणार
तेव्हा असं
हे बघ बाबा, बघ बघ बघ, ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
हा.
आता पोहणार सगळे.
मी तर असाच पोहतो, शांत हलणार पण नाही पाहिजे.
गाजर पाणी माऊला हे लावलं असतं ना.
शिक शिक असं पकडून पाय मार.
उभं राहिला तुम्ही, उभं राहिला.
बाबू खालच्या प- ह्याला रॉडला पकड.
हा, मग इथपर्यंत आहे पाणी.
हा, खालच्या रॉडला पकड.
हाय हाय, गळ्यापर्यंत आहे पाणी.
हा हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. वा, मार मार मार. Very good very good very good very good.
डुबकी मार, डुबकी नाही मारणार ना, ते बांधले पाहिजे लोक.
आई पण अहो, आई पण पोहते ते बघ.
सायलेंट
इथूनच येतो तुला मी बाया.
भाऊ, सायलेंट पोहायचं, सायलेंट.
हम्म. ए पप्पा आला, पप्पा आला.
त्याचे पाय हलवायचे नाही, पाय त्याचे हलवायचे.
आला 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 आला. ए फिश आला, मोठा फिश आला. ए! <laughs> चला आज कापूया. आज मोठ्या फिशला कापूया आज.
छोटा पिल्लू पीस.
हा छोटा, हा बेबी फिश आहे.
छोटा पिल्लू तिकडे तिकडे उड्या मारतोय.
जाऊ का मी तुला म्हणून जा पप्पा येतो
मायरा आले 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 आले.
ये इकडे ये बाबू, ये
बाई
ये.
इकडे.
पप्पा मग आता हे तर पप्पा हातामध्ये
पप्पा ये
ये पप्पा घेतो.
घेणार. अरे मी
असा आहे बा, असा घेणार मी तुला.
हा ये.
अरे घाबरत नाही.
हा, आता पोहा येतो मस्त.
ये.
आता हा पप्पा पाय पाय मार बाय,
हा, आता तू का तू तू कसा बोलतो दाखव.
आई तुम्ही जा.
पाय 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 मार.
नाही, मी आहे ना, मी पकडलंय. अरे मी पकडलंय बघ, मी असं पकडलं. ये.
हा
पप्पा आहे, पप्पा उभा राहिलाय. अरे वा
एवढा आहे, एवढा आहे.
म- मला मला नको पकडू. हा,
ए
अरे आपण शिकलो शिकलो.
हा, इथे जा जा जा, उतरा.
आता अ- अ- इकडे- इकडे मला हात दे, हात दे, हात दे,
बोटाखाली हात द्या, बोटाखाली.
हा पकड बघूया आणि पाय हलव,
हात दे, हात दे. हा ये.
ये ये ये, पाय मार.
पाय हलव. अरे वा वा वा, शिकला शिकला.
मार मार. कसा मारायचा?
शिकला.
अरे हात पण, हात मारा इथे, हात मारा इथे.
भाऊ शिकला शिकला तो बघ.
हा ये. तिथे कसा हात मारतो? हात मार, हात मार, हात मार, मार.
हात मारायला
एक एक हात सोड, एक हात सोड पहिले.
हा ये, मार मार.
पाय ना बरोबर.
नाही.
बऱ्यापैकी पोहायला शिकली होती आणि आम्ही आज तिला परत एकदा सांगितलं की चला आमच्यासोबत पण पोहून दाखव.
रिंगच
आणि मायराचे जे आजोबा आहेत म्हणजे माझे वडील आहेत, त्यांना तर खूप सुंदर पोहता येतं.
बॉल किंवा रिंग वगैरे आहे का खेळायला?
ते असे मस्त पाण्यावर तरंगून दाखवत होते मायराला आणि मायराचे पप्पा, दोघांना खूप छान पोहता येतं. दोघंही खूप मजा करत होते आणि मायराला ते बघून जास्त मजा वाटत होती.
भाऊ कसे राहिले ब?
आणि दोघांनी मिळून मस्त जंप पण करून दाखवलं तिला सुंदर सुंदर.
मम्मी पण आलो जास्त वेळ.
सो बघा आम्ही काय काय मजा केली पाण्यामध्ये ते.
पाणी निळे निळे पहिलंच भेटलं मला.
हो हो.
छातीवर ये.
हाय.
पोहते.
तुला पाय लागेल.
हाय.
ते बाबा बघ, ते बाबा बघ, ते बघ पोहतात बघ.
हे बघ दोन ऍक्टर बघा, खोट्या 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 ऍक्टर.
हे बघ पाय वरच माझे, खोटा काय.
आता बघा, हा बघूया बघूया पायावरती कुठे दाखव.
हे बघ, हे काय
अरे वा,
एक खाली टेकलेला आहे,
दोन फुटामध्ये मस्त छान पोहत आहेत.
एक टेकला आणि एक वर आहे. हे कसे वर जातात? फ्लोटमुळेच जातात ते वर स्टार्टिंगला.
उभी उभी मारतात. हा अशी.
अंदाज घेतला, अंदाज.
हा.
हे बघ बघ बघ, मी बोलते बघ, मस्त पोहते बघ.
ए पोहतायत बघा कसे.
ए
हे बघा छोट बदक. हम्म.
आली बरोबर.
हो घे गो.
हा.
हा.
ते आहे ना असं डोकं असतं ना, डोकं हे याच्या.
बघू दे.
छोड़ दिया मैंने और ये
त्याला पोहता येत आणि तुला नाही येत अजून. मायरा इकडे बघ, तू पण ये. त्याला पोहता येतं मायरा.
जा।
ह्याला उडी मारायला सांगितलं.
हा मार, उडी मारा. One one
आई ते बाबा जड झालंय हा.
one two three.
जास्त चढ बघ ना, बघ ना, पकड ना, बघ ना, हो ना.
जड झाला तो पाण्यामध्ये. हा बस काढा त्यांचा फायदा.
हो, आता वाटलं नाही, पण काल रात्री वाटत होत्या थोड्या होत्या मच्छर, नंतर गेल्या.
मारा त्याला, दाखव बावळाला.
One two three start.
Shahrukh Khan.
पोहून झालं, मज्जा आली, खूप सारी धमाल आणि रिलॅक्स, वाव. आणि आई दोन्ही माझ्या आई आणि मम्मी दोघी पण मस्त झुल्यावर झुलत होत्या आणि एन्जॉय करत होत्या त्या पण. तर खूप छान वाटत होतं. आणि आमची मायरा तर काय बघायलाच नको, <laughs> तिला फक्त झुला आणि स्विमिंग पूल हे दोनच दिसत होतं. ते खूप तिने खूप मजा केली. ते अजून एक आम्हाला फॅमिली भेटली होती, त्यांची पण दोन मुलं होती, खूप छान एक छोटं बाळ होतं. मायरा त्यामुळे अजून जास्त खुश होती की तिला तिथे कोणतरी भेटलं एन्जॉय करायला अजून. सो खूप मज्जा आली, खूप धमाल आली. आणि त्यानंतर आता आम्ही जेवणार आहोत मस्त. आज नॉनव्हेजचं जेवण आहे, फ्रायडे आहे. आम्ही सुरमई थाळी, पुन्हा पॉपलेट थाळी, त्यानंतर आम्ही व्हेज पण घेतलेलं आहे. सासूला माझ्या म्हणजे माझ्या आईंना व्हेज आवडतं, त्यांना नॉनव्हेज बाहेरचं आवडत नाही, त्यामुळे त्यांनी व्हेज थाळी पण घेतली होती. त्यामुळे आम्हाला तीन तीन वेगवेगळ्या थाळ्या टेस्ट करायला मिळाल्या. सो एक्साईट आहात ना हा? कारण अलिबागमधले फिश खूपच छान आणि फ्रेश असतात. आम्हाला भूक पण लागली आहे, आम्ही खूप मजा केली आहे स्विमिंगमध्ये, त्यामुळे आता मस्त जेवणावर ताव मारणार आहे, थोडंसं रिलॅक्स करणार आहे आणि चार वाजता आम्ही बीचवर जाणार आहे. तर चला मस्तपैकी पॉपलेट सुरमई थाळीवर ताव मारूया. आ हा हा हा, एवढं मोठं पॉपलेट, आ वाव, एकदम मस्त मज्जा आली. सोलकढी होती, छान जेवण होतं आणि ताव मारलेला आहे, भाकऱ्या आहेत मस्तपैकी.
जेवण झालं, त्यानंतर थोडं आम्ही रूमवर रेस्ट केली आणि त्यानंतर निघालो आम्ही ॲक्च्युली मुंबईला रिटर्न जायला. रूम सोडली, चेकआउट केलं आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की beach वर जायचं, थोडा वेळ beach वर टाईम स्पेंड करायचा आणि मग जायचं आपण मुंबईला. सो आम्ही निघालो beach वर जायला. अलिबागमध्ये अलिबाग यावेळेला आम्ही अलिबाग beach वर जाणार आहोत. आम्ही दरवेळेला नागावच्याच beach ला जातो, पण यावेळेला आम्ही ठरवलं की अलिबाग beach आपण बघायचा. तर चला, आम्ही आलो आहोत इथे. beach वर येऊन छान वाटत होतं. मायराला म्हटलं चल बस त्याच्या घोडागाडीवर बस, उंटावर बस, पण आमची मायरा कसली <laughs> थोडीशी भित्री असल्यामुळे ती बसली नाही त्याच्यावर.
हाय, तू बसते गाडीवर?
छान वाटत होतं, मस्त वातावरण छान होतं आणि आम्ही समुद्रावर आलो, थोडेसे पाय भिजवले, छानपैकी मस्त वाटलं, मज्जा आली.
ए हाय girl, हाय हाय.
हा समुद्रामध्ये एक किल्ला पण आहे, मी तुम्हाला थोडंसं दिसतंय ते मी झूम करून दाखवते. हा छोटासा किल्ला पण आहे, छान आहे.
तर beach वर आलो आणि गोळा खाल्ला नाही असं तर झालं नाही आहे ना? तुम्ही पण खाता ना? आवडतं का तुम्हाला पण? मला कमेंट्समध्ये सांगा. मस्तपैकी beach वर येऊन गोळा खाण्याची मजा, वाव. माझ्या मायराला पण खूप आवडतो गोळा. तिने तिची इच्छा पूर्ण केली. तिला खूप, ती दोन दिवस झाले सारखी म्हणत होती की beach वर गेल्यावर आपण गोळा खायचा आणि तिने तो खाल्लेला आहे आणि मस्त वाटलं आहे, गारगार छान. पण आता एकच वाईट वाटतं की पुन्हा एकदा मुंबईमध्ये जायचं आहे, तेच रुटीन तेच सगळं आणि स्कूल पण स्टार्ट झालेले आहेत. पण कधीतरी इथे येऊन छान रिलॅक्स करणं खरंच खूप मस्त वाटतं. नक्की या अलिबागमध्ये आणि रानवारा कॉटेज खूप छान आहे, तिथेही जा, व्हिजिट करा. मस्त पॅकेज दिलं त्यांनी आम्हाला, खूप छान होतं, रिलॅक्स वाटलं, धमाल आली. तर आजचा मायराचा हा video तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मायराचे असेच छान छान व्हिडिओज बघत राहा आणि खूप सारी धमाल मस्ती असते, कधी छोट्या छोट्या रील्स असतात तर कधी ॲक्ट असतात, ते तुम्हाला सगळं या चॅनलवर नक्की बघायला मिळेल. मायराच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर पण तिचं चॅनल आहे, तिथे जाऊन फॉलो करा आणि असेच छान छान गोड गोड व्हिडिओज मायराचे बघत राहा. असेच आमच्यासोबत कायम राहा आणि मजा करा मायरासोबत, धमाल मस्ती खूप सारी. तर पुन्हा भेटू खूप नवीन नवीन छान छान व्हिडिओज घेऊन मायरासोबत. तोपर्यंत बाय फ्रेंड्स.